उन्हाळ्यासाठी खास आज आपण मस्त हेल्दी मेनू करणार आहोत. यामध्ये मस्त टम्म फुगणारे आणि अगदी हलके फुलके असे नाचणीचे फुलके करणार आहोत. फुलके मस्त मऊ लुसलुशीत होतात, अगदी बराच वेळ असेच मऊ राहतात, खूप हेल्दी आहेत, त्यामुळे उन्हाळ्यात तरी हे फुलके नक्की करून बघा. आज आपण नाचणीचे फुलके, फरसबीची भाजी आणि एकदम हेल्दी असं सूप करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अतिशय पौष्टिक अशा नाचणीच्या पिठापासून आज आपण मस्त हलके फुलके असे नाचणीचे फुलके करणार आहोत, मिक्स व्हेजिटेबल सूप करणार आहोत आणि सगळ्यांना आवडेल अशी मस्त फरसबीची भाजी करणार आहोत. मेनू अगदी सोपा आहे आणि पौष्टिक आहे, तर करायला घेऊया. सगळ्यात सुरुवातीला आपण सूप करायला घेऊया. हे सूप मी माझ्या चॅनलवर आधीही एकदा दाखवलेलं आहे. सूप खूप हेल्दी आहे, चविष्ट आहे आणि अगदी पटकन होणार आहे, त्यामुळे अगदी रोजच्या रोज तुम्ही हे सूप करू शकता. त्यानिमित्ताने भरपूर भाज्या आपल्या खाल्ल्या जातात. हे सूप करण्यासाठी मी एक गाजर घेतलं आहे, थोडासा बीटचा तुकडा घेतलेला आहे, दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, एक मका घेतलेला आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोबी घेतलेला आहे. या सूपमध्ये वापरलेल्या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही पोषक तत्वे मिळतात. जसं कोबीमधून कॅल्शियम मिळतं, मक्यामधून फायबर मिळतं, गाजर टोमॅटोमधून व्हिटॅमिन ए मिळतं, बीटमधून आयर्न मिळतं. असं सूप केलं की सगळ्या गोष्टी एकाच वेळेला खाल्ल्या जातात, म्हणून मी हे सूप नेहमी करते. यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. कुकरमध्ये जागा होती म्हणून मी बटाटेही उकडून घेतले. बटाट्याचा कुठलाही पदार्थ आज आपण करणार नाही आहोत. कुकरचं झाकण लावते आणि कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करायच्या आहेत. इथे मी फरसबी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत फरसबी चिरून घेते. फरसबीमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पचनाच्या समस्या दूर होतात. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन के असतं, त्यामुळे डोळ्यांसाठी फरसबी खाणं खूप चांगलं असतं. भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांसाठी चांगली असते. म्हणजे एकूणच फरसबीची भाजी खूपच हेल्दी असते. इथे मी सगळी फरसबी चिरून घेतलेली आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत, कुकरची वाफही गेलेली आहे. सूपसाठी कुकरमध्ये ठेवलेल्या भाज्याही अगदी व्यवस्थित शिजल्या असतील. कुकरचा डबा बाहेर काढते आणि थोड्या वेळ या भाज्या आपण गार होऊ देऊया. तोपर्यंत भाजीला फोडणी देऊन घेते. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरं घालते. जिरं मस्त फुललं की यामध्ये एक छोटी बारीक चिरलेली मिरची घालते. थोडीशी एखादी मिरची घातली की भाजीला मस्त चव येते. थोडंसं हिंग घालूया. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालते. कांद्याचा रंग थोडा बदलेपर्यंत आणि कांदे थोडे मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. एखाद मिनिट परतल्यावर कांदे व्यवस्थित मऊ झाले आहेत. आता यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं ठेचून घेतलेलं आहे ते घालते. तेही आपण एखाद मिनिट परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा कमी होईल. यामध्ये आता काही मसाले घालून घेऊ. पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर आणि चवीपुरता मीठ घालते.
सगळे मसाले कांद्यामध्ये थोडेसे परतून घेऊयात. मसाले व्यवस्थित परतून झाल्यावर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते आणि थोडी कोथिंबीर घालते. टोमॅटो आणि कोथिंबीर हे आपण एखाद मिनिट यासोबत परतून घेऊयात. टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडे मऊ झाले की यामध्ये आता कापलेली फरसबी घालूया. फरसबी या सगळ्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, त्यामुळे वेगळं पाणी घालायची गरज नाही आहे. कांदा टोमॅटोच्या ओलसरपणामध्ये फरसबी अगदी व्यवस्थित शिजते. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली की आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो ठेवून भाजी व्यवस्थित शिजू देऊया. दोन तीन मिनिटांनी उघडून थोडी हलवून घ्यायची, म्हणजे भाजी खाली लागत नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. भाजी शिजते तोपर्यंत सूप करून घेऊया. तर हे जे आपण मके शिजायला घातले होते त्यातले दाणे मी काढून घेते. सुरुवातीला असं सुरीने एक अशी एक लाईन काढून घेतली की बाकीचे दाणे बोटाने काढायला अगदी सोपं जातं. अर्ध्या मक्याचे दाणे आपण वाटून घेणार आहोत आणि हा जो अर्धा उरलेला मका आहे त्याचे दाणे आपण सूपमध्ये घालणार आहोत. बाकीच्या या शिजलेल्या भाज्याही आपण या पाण्यासकटच मिक्सरच्या भांड्यात घालू, कारण पाणी खूपच कमी आहे. मिक्सरमधून वाटतानाच यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते आणि पाव चमचा दालचिनी पावडर घालते. तुम्ही थोडी मिरी पावडरही घालू शकता. मिक्सरमधून हे आपण छान बारीक फिरवून घेऊयात. इथे साधारण दहा मिनिट झाले. भाजी शिजलीच असेल तरी मी चेक करते भाजी शिजली आहे का. तर या शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या आहेत. सगळ्यात शेवटी वरून खवलेला नारळ घालते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर इथे आपली अगदी झटकेपट मस्त फरसबीची भाजी तयार झालेली आहे. अशी कोरडी भाजी डब्यात घेऊन जाण्यासाठी अगदी मस्त ऑप्शन आहे. चवीला खूपच छान लागते. भाजी झाली आहे, आता आपण सूप करायला घेऊया. गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे. भांड्यामध्ये एक चमचाभर बटर घातलेला आहे आणि हा जो आपण अर्धा मका ठेवला होता त्याचे दाणे मी काढून घेतले होते ते या बटरमध्ये थोडे फ्राय करून घेते. ते दाणे बटरमध्ये असे थोडे फ्राय करून घेतले की सूप पिताना मध्ये मध्ये आले की खूप छान लागतात. एखाद मिनिट हे मक्याचे दाणे असे बटरमध्ये परतल्यावर मिक्सरमधून बारीक केलेल्या भाज्या यामध्ये घालते. याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून तेही यामध्ये घालूया. हे सूप अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे पातळ करण्यासाठी यामध्ये आपण अजून पाणी घालूया. साधारण एक ग्लासभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं बीट घातल्यामुळे सूपला अगदी मस्त रंग आला आहे.
सूप अजूनही मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये अजून थोडं पाणी मी घालते, कारण सूप पातळच जास्त छान लागतं. आता यात चवीपुरता मीठ घालते, एक चमचाभर गूळ घालते. थोडासा गूळ घातला की टोमॅटोमुळे आलेली आंबट चव बॅलन्स होते. सूपला आता छान उकळी येऊ देऊया. तर दोन तीन मिनिट मी हे सूप छान उकळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि इथे आपलं मस्त चवीचं सूप तयार झालेलं आहे. आता आपण नाचणीच्या पिठाचे फुलके करायला घेऊया. गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे, यामध्ये पाऊण कप पाणी घालते. मेजरिंग कपनी मोजून एक कपभर पिठासाठी मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करायला गॅसवर ठेवलं आहे. यामध्ये चवीपुरता मीठ घालते आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा तूप घालते. तूप घालणं ऑप्शनल आहे, पण थोडंसं तूप घातलं छान मस्त मऊ लुसलुशीत होतात. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. एका मोठ्या भांड्यामध्ये मी मेजरिंग कपनी मोजून एक कपभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालून घेऊया. फुलके करण्यासाठी नाचणीच्या पिठामध्ये असं गरम पाणी घातलं की फुलके अगदी सहज लाटता येतात, म्हणजे हवा तितका पातळ फुलका लाटता येतो. आता चमच्यानेच हे थोडंसं असं मिक्स करून घेते आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटे आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पीठ छान फुलेल आणि थोडं गारही होईल, म्हणजे आपल्याला पीठ सहज मळता येईल. दहा मिनिट हे पीठ मी बाजूला ठेवून दिलं होतं. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ जितकं छान मळून घेऊ तितकं फुलके लाटायला कमी त्रास होतो. नाचणी थंड असते, शिवाय खूप पौष्टिक असते, त्यामुळे उन्हाळ्यात नाचणीचे लाडू, नाचणीची भाकरी, नाचणीची पेज, नाचणीची खीर असे वेगवेगळे पदार्थ करून आहारात नाचणीचा समावेश केला की आपल्याला भरपूर फायदे होतात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. भरपूर लोह असतं, त्यामुळे ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांना नाचणी खाल्ली की फायदा होतो. नाचणी खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींसाठी नाचणी खाणं फायदेशीर आहे. नाचणीमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी नाचणी अगदी फायदेशीर आहे. पीठ मी इथे अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. याचे साधारण लिंबाच्या आकारा इतके गोळे करून घेते, कारण फुलक्याला थोडे छोटेच गोळे करायचे. तर इथे साधारण सहा गोळे झालेले आहेत. यातला एक गोळा घेते, हातावर पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया आणि याचा आता आपण फुलका लाटायला घेऊया. फुलका लाटण्यासाठी मी इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नाचणीचं पीठ घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठही घेऊ शकता. हलक्या हाताने फुलका व्यवस्थित लाटून घेऊया. लाटताना जर फुलका पोळपाटाला चिकटत असेल तर थोडं थोडं पीठ लावून लाटून घ्यायचा. गरम पाण्यामध्ये पीठ भिजवल्यामुळे आणि पीठ छान मळून घेतल्यामुळे फुलका अगदी सहज लाटता येतो. फुलका भाजण्यासाठी गॅसवर तवाही गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे आपला एक फुलका लाटून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता फुलका अगदी छान पातळ लाटला गेलेला आहे. फुलका भाजताना सुद्धा आता तव्यावर जी बाजू आहे ती आपल्याला कोवळी भाजून घ्यायची आहे.
फुलका असा हलका भाजला गेला की उलटवून घ्यायचा आणि आता तव्याकडची जी बाजू आहे ती आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. कडेकडेने असं कापडाने दाबून घ्यायचं म्हणजे कडाही व्यवस्थित भाजले जातात. आता उलटवून घ्यायचा आणि आता तुम्ही बघू शकता फुलका अगदी मस्त टम्म फुगतो. कडेकडेने पुन्हा थोडंसं दाबून घेते म्हणजे दुसऱ्याही बाजूने कडा अगदी व्यवस्थित शेकल्या जातील. फुलका असा भाजून झाला की जाळीवर किंवा टोपलीत काढून ठेवायचा. एकावर एक फुलके ठेवायचे नाही, नाहीतर मग त्यांना घाम येतो. आता लगेच आपण दुसराही फुलका भाजून घेऊया. फुलके अगदी पटापट होतात. एक फुलका भाजेपर्यंत दुसरा फुलका आपला लाटून होतो आणि सगळे फुलके अगदी मस्त टम्म फुगतात. तर इथे मी हे सगळे फुलके करून घेतलेले आहेत. फुलके मस्त मऊ लुसलुशीत होतात. अगदी सकाळी केलेले फुलके संध्याकाळपर्यंत असेच छान मऊ राहतात. नाचणीचे फुलके पौष्टिक तर आहेत, शिवाय चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही असं तूप लावून खा किंवा तूप न लावून खाल्ले तरीही कुठल्याही भाजीबरोबर फुलके छानच लागतात. तर इथे आपलं मस्त हेल्दी ताट तयार आहे. यामध्ये आपण वरण घेतलेलं आहे, सूप घेतलेलं आहे, ताक घेतलेला आहे आणि फरसबीची भाजी आणि नाचणीचे फुलके आहेत.
तर आज आपण केलेली ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. हे असे फुलके नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.